विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये झटपट दर्शनाचा काळा बाजार आणखीन एकदा उघड झाला. ठाणे येथील भाविक चेतन कबाडे यांनी चार हजार रुपयाचे पेमेंट केलेले स्क्रीनशॉट दाखवत सुमित शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केला. नेहमीप्रमाणे मंदिर प्रशासनाने सुरक्षा रक्षकावर निलंबनाची कारवाई केली आहे. वास्तविक पाहता दर्शनाच्या ह्या काळ्या बाजारामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना एवढे अधिकार आहेत का, हा संशोधनाचा विषय आहे. आतापर्यंत मंदिर समितीमध्ये सर्वात वादग्रस्त अशी मंदिर समिती म्हणून या मंदिर समितीची ख्याती झालेली आहे. दरम्यान काल एवढा प्रकार होऊनही आज पुन्हा वशिल्याचे दर्शन चालू असल्याची चर्चा ही मंदिर परिसरात होत होती. पंढरपुरातील तथाकथित संघटना, राजकीय पक्ष या सर्व कारभाराबद्दल ब्र शब्द काढायला तयार नाहीत, कारण त्यांचेही नातेवाईक, पै पाहुणे, आप्तेष्ट या सुलभ दर्शनाचे लाभार्थी होत आहेत का हे बघावं लागेल. सध्या सुट्ट्यांचे दिवस असल्यामुळे मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. याचाच फायदा घेत एजंटामार्फत पैसे घेऊन मंदिरात झटपट दर्शन दिले जाते. नुसताच कारवाईचा फोर्स न करता मंदिर समितीतील दलालांचे मास्टर माइंड कोण आहेत याचा शोध घेणे गरजेचे आहे. अलीकडेच विठ्ठल रुक्मिणी मंदिरात व्यवस्थापक म्हणून मनोज श्रोत्री यांची नियुक्ती झाली आहे. त्यांच्या आधीच्या कालखंडात तिरुपती कृपेने मंदिरात मोठ्या प्रमाणात संघटनेचे पदाधिकारी तसेच काही राजकीय पक्ष कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात आपले उखळ पांढरे करून घेतले असल्याची चर्चा आहे. श्रोत्री हे मूळचे pandharpur येथील असल्यामुळे पंढरपुरातील भाविक वारकऱ्यांच्या अडचणींची त्यांना जाण आहे. त्यामुळे पहिले पाढे पंचावन्न न होता एक पंढरपूरकर म्हणून मनोज श्रोत्री साहेबांनी दर्शन व्यवस्थेकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. दरम्यान याबाबत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी संपर्क केला असता ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. दर्शनाच्या काळ्या बाजारामध्ये असे किती शिंदे आहेत व त्यांच्या मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने पावले उचलावीत व कोणालाही पाठीशी न घालता दर्शनाच्या काळ्या बाजाराचे रॅकेट उद्ध्वस्त करावे, एवढ्याच माफक अपेक्षा भाविक वारकऱ्यांतून होत आहेत.